अहो, तायडीत आहे महादा काका त्या साईडला गेलेत, म्हणजे त्यांनीच सांगितले तुम्हाला सांगायला.
बरे झाले सांगितलीस ते, नाहीतर मी तिसरीकडेच गेले असते.
होयच की.
अहो मंद नाही, बेधुंद झालोय मी.
बेधुंद महादा?
हा, बेधुंद महादा.
बर, बेधुंद का धुंद, पण असं कवर बोलायचं रे, म्हणून म्हणते वेळ नाही आपल्याकडे. चल की लवकर आवरते मी.
होय की होय की, चला की लवकर आवरू की लवकर. आ?
तायडीच्या नादात महादा एवढा बेधुंद झालाय की त्याचं ते वागणं आणि जगणं गरोदर माधुरीला मरण्यासाठी प्रवृत्त करतंय.
असं खरंच काय नाही, पोटातल्या बाळा शपथ घेऊन सांगते बघा.
ए, पोटातल्या बाळाचं बी नको सांगू, कळलं का? ती बी त्याच्या आईला ते माझा आहे का ते आतल्याच आहे काय माहिती. त्या आईला उगा माझ्या नावानं खपवायला लागली तू. आईला गोगालीन दलिंद्री बाई कुठली.
माधुरीचे हे पाणावलेले डोळे, घाबरलेलं मन बघून मलाच कसं तरी वाटू लागलंय.
ए, सोड, सोड.
म्हणून म्हणतो, या माझ्या मळ्यात कधी काय होईल त्याचा काहीच नेम नाही राव.
बाई, काय येडा नवरा भेटलाय.
ए, येडा कुणाला म्हणले का? हा? कुणाला म्हणले येडा? घे, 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 घे.
मार मार कडू मार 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 कडू मार.
या पोटोशी माधुरी सोबत असं काय घडलंय की माधुरी चक्क जगण्याला वैतागले, चक्क मरायला लागले, चक्क पोटातलं बाळ संग घेऊन कायमच्या काळोखात जायला लागले. काय बरं घडलं असेल?
रमा, ए रमा.
मस्त कोणतरी बाई राम्या राम्या करते हो.
तुला काय हाक मारते, चल का.
अरे सोड सोड, ए रमा, सोड सोड. अरे सोडा की थांबा, जाऊ दे सोडा.
ह्यांना बघतो वहिनी, सोड तुम्ही सोडा मला.
आपल्याला महादेला समजावायला लागेल सगळं, हे सगळं मॅटर झालेलं त्याला सांगायला लागेल, तेव्हाच तो माधुरी वहिनी संग नीट राहील, हाय की नाही?
अगं अंके, तुझं सगळं खरंय, पण तो माझ्या निवळ येडा वाकाचा आहे बघ. त्याच्या डोक्यात नक्की तायडी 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 भरली, त्याच्यामुळे मला तरी काय वाटत नाही तो सुधरल म्हणून.
लागली मला बोलायला बिनलाजी कुठची.
बिनलाजी कोण आहे ना अख्ख्या मला चांगलंच माहितीये. धागा मगान मला बघा.
जगा मग कुणाला बोलते तू? नीट बोल बरं का. नाही सोड काय सोड असं बघते तिच्या काय झालं? काय सारखं सारखं सारखं.
अय, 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 अरे काय चाललंय? हा? ए, महाद्या, अरे काय मॅटर काय आहे?
मॅटर महादाचा आहे, त्याच्या त्या लफड्याचा आहे.
होय की होय की.
मॅटर निक्का त्याचा आणि त्याच्या मादक तायडीचा आहे.